नमस्कार मंडळी. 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 नमस्कार मंडळी.
राजकीय समाजाला हे माहीत नव्हतं की या ROHAN RAMTEKE नावाच्या व्यक्तीवर किती अन्याय झालेला आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तो कित्येक दिवसांपासून या सरकारच्या पायऱ्या झिजवत होता, आपल्या चपला झिजवत होता. स्वतः आणि त्याची पत्नी, दोन मुलं असे घेऊन तो फिरत होता. वाऱ्यात भटकंती करत असताना त्याला असं वाटलं की या सरकारला वठणीवर आणलं पाहिजे, म्हणून एक आंदोलन त्याने सुरू केलं. त्या आंदोलनाची निर्मिती केली आणि त्याचाच आजचा हा एक भाग आपल्याला इथे दिसून येते. भिकमांगू या नावाने त्याने आज या आंदोलनाची दिशा इथून सुरू केलेली आहे. समता मैदान, समता मैदानातून समतेची निर्मिती करण्याच्या उद्देशाने त्याने या आंदोलनाची कदाचित सुरुवात केली असावी. आपण त्याच्याच तोंडून या आंदोलनाच्या संदर्भाने व त्याच्यावर झालेल्या अन्यायाच्या संदर्भाने ऐकून घेऊया थोडक्यात.
नमस्कार मंडळी. आंदोलनाचा उद्देश नेमका असा आहे की जनता मालक, जेणेकरून माझ्यावरच अन्याय झाला नाही तर जनतेवरही अन्याय झाला आहे. जनता पण या सरकारपासून त्रासलेली आहे, त्यामुळे मी हा आंदोलन ठेवलेला आहे आणि प्रत्येका व्यक्तीला न्याय मिळालाच पाहिजे याकरता हे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. आणि आजही आंदोलन सुरूच आहे, पण काही समाजकंटकांनी आंदोलनाला मोडीत करण्याकरता एक चुकीचा मेसेज फॉरवर्ड केला आहे तुमच्यापर्यंत, त्यामुळे तुम्ही मला असं वाटते आंदोलनात येऊ शकले नाही. तर लवकरात लवकर तुम्ही यावं अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि सर्वांनी मिळून
प्रश्न असा आहे की तुम्ही कुठल्या तुमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पुढे आलात प्रकर्षात?
मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत होतो. तर तिथे माझ्यासोबत अन्याय नव्हता होत, तर तिथे इतर जे 200 कर्मचारी होते त्यांच्यावर तो आर्थिकरित्या पिळवणुकीचा अन्याय होऊन राहिला होता आणि ते सहन करून राहिले होते. सर्व गरीब, लाचार, साधे साधे व्यक्ती होते, पण ते पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळं मी उपोषणाला बसलो होतो. तर उपोषणाला बसलो असता त्यांनी मला ड्युटीवरून काढून टाकलं, जेणेकरून हा काहीच नाही करू शकला पाहिजे. या प्रकारची व्यवस्था त्यांनी माझ्यासोबत केली, हा प्रकार माझ्यासोबत त्यांनी केला. त्यामुळे मी आज
मध्यंतरी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर तुम्ही धडक दिली. ती धडक दिल्यानंतर तुम्हाला बऱ्याचदा त्या जिल्हाधिकाऱ्यांनी दालनाच्या बाहेर काढलं, जबरीने बाहेर काढलं आणि तेव्हा सुद्धा तुम्ही हार न मानता त्या लोक अदालतीत गेलेत आणि लोक अदालतीत सुद्धा तुम्ही तुमचे विचार ठेवलेत, तुमच्या तक्रारी मांडल्यात. काय त्यांचं म्हणणं ठरलं?
काही नाही, ते फक्त नोटीस पाठवतात, आम्ही करतो करतो म्हणतात, ते काहीच करत नाही. आतापर्यंत मला योग्य न्याय मिळालेला नाही. तो उडवाउडीचे उत्तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी देतात.
विदर्भ लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून आपण ऐकत आहात की समाजातल्या शेवटच्या घटकावर जो अन्याय होतो त्याला न्याय कधीच मिळत नाही, न्याय मिळताना दिसून येत नाही. सरकार आतापर्यंत कित्येक आलेत गेलेत, परंतु हे कुठल्या प्रकारचं सरकार आहे काही समजायला मार्ग नाही. इथे हाताकडे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहे, मी त्यांनाही विचारतो की शासनाच्या संबंधाने, शासकीय कामकाजाच्या संबंधाने त्यांचे काय अनुभव आहेत सध्याच्या परिस्थितीत?
सर्वप्रथम सर्व यवतमाळ जनतेला माझा नमस्कार. आज मी यवतमाळ जिल्हाध्यक्ष अपनी प्रगत पार्टी या माध्यमातून ROHAN RAMTEKEवर झालेल्या अन्यायाला पाठिंबा देण्यासाठी यांच्या आंदोलनाला आलेलो आहे. परंतु मी सामाजिक कार्य करत असताना मला यवतमाळच्या प्रशासकीय कार्यालयांमध्ये असा अनुभव येतो आहे की इथे गरिबांना न्याय मिळणे म्हणजेच दुरापास्त झालेला आहे. कुठल्याही प्रकारचं निवेदन अर्ज केला की त्याच्यावर फक्त आणि फक्त कारवाई करू असे आश्वासन देतात. ठोस कारवाई आजपर्यंत कोणावर झालेली नाही आणि मला ही दिसून पण आलेली नाही. त्या कारणाने आम्ही आमच्या पार्टीच्या माध्यमातून यांना थोड्याफार प्रमाणात का होईना पण वाचा फोडण्यात व यश मिळवण्यात आमचा पूर्ण परिपूर्ण आम्ही यांना योगदान देऊ अशी मी ग्वाही देतो. रोहन रामटेके जे आहे, मागच्या 2-2.5 महिन्यापासून हे चालू यांचं झालेला अन्याय, यांना कामावून काढण्यात आलेला आहे. त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचा पगार दिलेला नाही, कारण न सांगता कामावून काढलं आणि यांनी वेळोवेळी शासनाची मदत मागितली असता यांना कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद भेटत नाही आहे. त्यामुळं आज हारून म्हणा किंवा प्रशासनाला कंटाळून त्यांनी भीक मागू आंदोलन चालू केलेलं आहे. हक्काचा पैसा जर मिळणार नसेल तर भीक तरी द्या, तर तुमच्याकडनं काहीतरी भीक द्या आणि आम्हाला न्याय द्या.
तुमचं निवेदन देऊन टाक, निवेदन देऊन देऊन देऊन
न्याय नाही देऊ शकत तर भीक तरी द्या.
तुम्ही निवेदन द्या, तुम्हाला काय म्हणायचं, मी
देऊन टाक. निवेदन हा घ्या,
हे दिलं
निवेदन
घ्या,
निवेदन दिलं, निवेदन
स्वीकारते तुमचं.
हा घे.
निवेदन आधीच दिलं आहे,
स्वीकारा आणि तुमच्याकडनं आम्हाला थोडीशी भीक द्या, म्हणजे आम्हाला जनतेला सांगायला बरोबर होईल का न्याय नाही मिळाला पण भीक मात्र मिळाली.
न्याय मिळेल.
एक मिनिट, तुम्ही निवेदन द्यायला आले ना, माझं काम निवेदन घेणं आहे.
निवेदन निवेदन द्या, फक्त निवेदन द्या, बाकीचं काय बोलू.
मी तुमचं निवेदन स्वीकार करते आणि साहेबांसमोर पुटअप करते.
मॅडम भीक मागायला आलो कलेक्टर साहेबांना, कलेक्टर साहेब भीक पण द्यायला तयार नाही.
चला.
न्याय मिळत नाही आणि भीकही मिळत नाही, या प्रकारची अवस्था इथे आहे.
बघा यवतमाळच्या जनतेनो,
चला.
न्याय तर दूरच राहिला, भीक सुद्धा देत नाही.
जे काही सरकार व्हायचे त्या सरकारचा विरोधी पक्ष नेता हा खऱ्या अर्थानं विरोध करून दुबळ्या दिनदुबळ्या समाज व्यवस्थेला न्याय मिळवून देण्यासाठी सभागृहात प्रश्न मांडायचा. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की विरोधी पक्ष नेता सुद्धा सत्ताधारी पक्षासोबत मिळून सत्ता चालवत आहे. या महाराष्ट्राची, या संतांच्या महाराष्ट्राची, महापुरुषांच्या महाराष्ट्राची ही दयनीय अवस्था झालेली आहे. मी विदर्भ लाईव्ह न्यूजसाठी उमेश मिश्रा.
नमस्कार मंडळी, आज भले संडे असणार, सुट्टी असणार, पण जिल्हा अधिकारी साहेब हे पब्लिक सर्वंट आहे, जनतेचे नोकर आहे. जनतेच्या हितासाठी यांनी अर्ध्या रात्री टक्के यायला पाहिजे, पण आज दिवसा ढवळ्या टक्के येऊ शकत नाही.
2 वाजता भेटले नाही,
हे न्याय तर देऊ शकत नाही आणि भीक पण देऊ शकत नाही. या प्रकारची अवस्था या जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा अधिकारी साहेबांची मला दिसून राहिलेली आहे.
भीक मागितली असता
तर जनतेने मला सहकार्य करावं अशी मी सर्व जनतेला हात जोडून नम्र विनंती करतो.
जनतेने लक्ष द्यावं.
धन्यवाद.
सफाई कामगार म्हणून काही महिला मागील कित्येक दिवसापासून तिथे काम करत आहेत, कार्यरत आहेत, परंतु अचानक त्यांना त्या पदावरून काढून टाकलं. त्यांचं म्हणणं असं आहे, मागील 4 दिवसापासून त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराच्या बाजूला बसलेल्या आहेत. एकच मागणी त्यांची, नेर नगर परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या महिला सफाई कामगार इथे उपस्थित आहेत. मागील 3-4 दिवसापासून त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आपल्या मागण्यांना घेऊन बसलेल्या आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. त्या सफाई कामगारांच्या मुख्य इथे प्रतिनिधी उपस्थित आहेत, मी त्यांना विचारतोय,
आम्ही 4 दिवस झाले इथे बसून आहोत, पण आम्हाला त्याच्यावरून काहीच नोटीस आली नाही आहे.
काय मागण्या काय आहेत तुमच्या?
मागणी आमच्या एवढ्या आहे, आम्हाला कामावर रुजू करण्यात यावे. 10,500 रुपये आम्हाला पेमेंट देण्यात यावे.
आतापर्यंत किती पगार देत आहेत?
6,000 रुपये देण्यात आला आहे. 6 वर्ष झाले. आता म्हणजे पैसे आहे नाही आमच्याकडे, तुम्ही घरी राहा. किमान वेतन लागू.
6,000 रुपये तुम्हाला वेतन द्यायचे आणि स्वाक्षरी किती रुपयाच्या त्या वेतन पत्रिकेवर घ्यायचे? ते
10,500 रुपये खात्यात जमा व्हायचे, कॅश पेमेंट 6,000 द्यायचे.
लक्षात घ्या बांधवांनो, आपण बघत आहात या राज्यामध्ये चाललंय तरी काय की 10,500 रुपयाच्या नोटशीटवर त्यांच्या स्वाक्षऱ्या घ्यायच्या आणि त्यांना 6,000 रुपये द्यायचे, म्हणजे शेवटच्या घटकापासून तर वरच्या घटकापर्यंत किती मोठे मोठे भ्रष्टाचार या राज्यामध्ये सुरू आहेत आपण जाणून घेऊया. यांचा प्रश्न मार्गी लावणाऱ्या या यवतमाळातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई पवार यांनी सुद्धा त्यांचा मुद्दा इथे कलेक्टरांकडे व मुख्याधिकाऱ्यांकडे प्रकर्षाने चालविला, रेटून धरलेला आहे. त्यांचीही आपण या संबंधाने काय माहिती त्यांच्याकडे उपलब्ध आहे ते जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, आजच्या या रोहनभाऊ रामटेके यांनी पुकारलेल्या भीकमागो आंदोलनाला मी धन्यवाद हाताने जिल्हाध्यक्ष अकलूज जनता पार्टी यवतमाळ यांच्यातर्फे भाऊंच्या आंदोलनाला पाठिंबाच देतो. पाठिंबाच नाही तर भाऊला जेव्हा जेव्हा तुमची गरज पडेल आम्ही सर्वजण भाऊंच्या सोबत आहोत अशी ग्वाही पण देतो. आणि या आजच्या त्यांच्या शुभ कार्याला आमच्यातर्फे संपूर्ण योगदान, सहयोग, तन मन धनाने आम्ही आहोतच भाऊंच्यासोबत. भाऊंचं कार्य यवतमाळमध्ये जनजागृतीच नाही तर स्वतःवर घडलेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं आहे. या निमित्ताने आम्ही इथे आलो व त्यांच्या या आंदोलनाला समर्थन करतो. भाऊ, आपण कार्यक्रम
बघा, आपण जनतेच्या सहकार्याने भीक मागवा आंदोलन सुरू करणार आहे, जेणेकरून मला मंत्रालयात जाण्याकरता थोडीफार मदत होणार आणि या सर्व तक्रारी मी मंत्रालयात घेऊन जाणार. त्यामुळे सर्वांनी सहकार्य करावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो.
सढळ हाताने मदत करा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
तुमचं नाव घ्या. पैसे आले म्हणते तर ते घेऊन आले.